आपल्या वैयक्तिक प्रगतीसाठी ज्योतिषी नवरत्न का सुचवतात? चला जाणून घेऊया. संकटामध्ये सापडल्यावर आणि दुसरे कोणते उपाय चालेनासे झाले की माणूस या रत्नांकडे वळतो. खरे तर पूर्वीच्या काळी जशी आयुर्वेदिक चिकित्सा होती त्याचप्रमाणे रत्नचिकित्सा पण केली जात असे. यामागचे कारण म्हणजे माणसाचे शरीर पंचमहाभूतांचे बनलेले आहे. त्यांच्या शरीरात जेव्हा एखाद्या गोष्टीची कमतरता होते, म्हणजे ती कमतरता कधी शारीरिक असते, कधी पूर्वकर्मामुळे असते, तर कधी पूर्वजन्मीच्या कर्मामुळे असते. ही कमतरता काही प्रमाणात भरून काढण्यासाठी आपण औषधे किंवा रत्ने यांचा आधार घेतो. या रत्नांमधून मिळणारे किरण हे शरीरावर फायदेशीर ठरतात. जसे आपला मोबाईल किंवा टी व्ही चालण्यासाठी सॅटेलाईटची जरूर असते, तसेच आपल्या शरीरात ज्या ग्रहांची कमतरता असेल त्या ग्रहांची शक्ती ही ग्रहरत्ने सॅटेलाईटप्रमाणे काम करून शोषून घेतात आणि आपल्याला एक महिना ते तीन महिन्यात गुण दिसू लागतो. ही रत्ने नऊ ग्रहांची आहेत. त्यातील काही खनिज म्हणून खाणीतून उत्पन्न होणारी तर काही जैविक म्हणजे प्राण्यांनी बनवलेली आहेत. पुष्कराज, माणिक, नीलम, हिरा, पाचू, लसण्या, गोमेद ही रत्ने खाणीतून येतात, तर पोवळे आणि मोती हे समुद्रातील लहानसे जीव बनवतात. प्रत्येक ग्रहाचे एक मुख्य रत्न असते आणि काही उपरत्ने असतात. एकंदर नऊ मुख्य रत्ने आणि चौऱ्याऐंशी उपरत्ने आहेत. पण आज आपण या नऊ रत्नांचीच माहिती प्रथम घेऊया. एकंदर बारा राशी आहेत. आपल्या राशीप्रमाणे माणूस रत्ने वापरू शकतो, पण जेव्हा काही समस्यांकरता रत्ने घालण्याची असतील तेव्हा ती जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊनच धारण करावीत. यातील प्रथम पाहू पुष्कराज. पुष्कराज हे गुरुरत्नाचे गुरुग्रहाचे रत्न आहे. धनु आणि मीन राशीचे रत्न हे पां पांढऱ्या किंवा पिवळ्या छटांमध्ये मिळते. यामुळे व्यापार धंदा, आरोग्य आणि वैवाहिक जीवनात फायदा होतो. माणिक हे सूर्याचे रत्न आहे. सिंह राशीचे रत्न लाल, गुलाबी, डाळिंबी रंगात मिळते. संततीकरिता, आयुष्यात स्थिरता येण्यासाठी तसेच अधिकारपद मिळवण्यासाठी, तेज वाढवण्यासाठी उपयोगी आहे. पाचू हे बुधग्रहाचे रत्न आहे. हे हिरव्या रंगाचे असते. मिथुन आणि कन्या राशीचे रत्न बुद्धीची कामे करणाऱ्या लोकांना उपयुक्त आहे. मानसिक शांती आणि श्वास विकारांवर उपयोगी आहे. ज्यांना आपली संभाषण कला वाढवायची आहे त्यांनी अवश्य घालावा.
हिरा. तेजस्वी आणि महाग मिळणारे हे रत्न आहे. शुक्राचे शुक्रग्रहाचे रत्न आहे. तुला आणि वृषभ राशींकरिता उपयोगी आहे. सौंदर्य आणि कलेच्या उपासकांना उपयुक्त असते. नीलम. शनिग्रहाचे रत्न नी नीलम आहे. नावाप्रमाणेच निळ्या रंगात, कधी काळ्या किंवा आकाशी रंगातही असते. मकर आणि कुंभ राशीच्या लोकांना चालते. हे रत्न लवकर प्रभाव दाखवते, म्हणून ते घालण्याआधी जाणकार ज्योतिषास विचारूनच घालावे. शनी संबंधित दोषांकरिता उपयुक्त आहे. मोती. हे चंद्राचे रत्न आहे. कर्क राशीच्या लोकांना चालते. मानसिक विकारांवर किंवा मनोबल वाढवण्यासाठी, पण त्याचबरोबर संवेदनशील बनवते. पोवळे. हे मंगळ रत्नाच हे मंगळ ग्रहाचे रत्न आहे. केशरी किंवा लाल रंगात, कधीकधी पांढऱ्या रंगातही मिळते. मन खंबीर करण्याकरिता डॉक्टर, पोलीस इत्यादी लोकांना उपयुक्त असे आहे. तसेच लहान मुलांना दृष्ट लागू नये म्हणूनही घालतात. गोमेद. राहू ग्रहाचे रत्न विटकरी लालसर रंगात येते. हे कोणत्याही एका विशिष्ट राशीकरिता वापरत नाहीत, तर काही ग्रहांचा एकत्रित परिणाम साधणे किंवा जादूटोणा वशीकरण यासारख्या समस्यांवर उपाय म्हणून वापरले जाते. लसण्या. हे केतू ग्रहाचे रत्न आहे. हे मांजराच्या डोळ्याप्रमाणे दिसते. राखाडी किंवा काळसर पांढऱ्या रंगात येते. याला सुद्धा स्वतःची रास नाही, पण नजर लागणे, गुप्त शत्रूंपासून रक्षण, वाईट स्वप्नांपासून रक्षण याकरिता उपयुक्त आहे. तर अशी ही आहेत भाग्यरत्ने. तुम्हाला माझी ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.